अर्ज उचलले, बच्चू कडूंनी पण नवनीत राणाचा विरोध केलाय, तुमचा पण आधीपासून विरोध आहे.
जाऊ दे.
आज तुम्ही अर्ज म्हणजे तुम्ही स्वतः बंडखोरी करणार आहात का शिवसेनेकडून अर्ज भरणार?
मी आज तीन अर्ज उचलले.
हो धनंजय मागे.
मी कालपासून अमरावतीमध्ये होतो आणि सर्वांना माहिती आहे की आधीपासून अमरावतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, बच्चूभाऊ कडू आणि त्यांचा पक्ष, खोडके साहेब आणि त्यांचा पक्ष, राष्ट्रवादी अजितदादा गट, शिवसेना शिवसेना उद्धव ठाकरे गट, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी, किंबहुना काँग्रेस, या सर्वच पक्षांचा विरोध त्या ठिकाणी राणा दाम्पत्याला आधीपासून होता आणि आहे.
हो धनंजय मागे. भाऊ इकडे बघ.
आणि त्या ठिकाणी उमेदवार काँग्रेसने सुद्धा घाईघाईत उमेदवार दिलेला आहे आणि त्याच पद्धतीने सगळ्यांचा विरोध लक्षात घेऊन सुद्धा भाजपाने त्या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे. आणि आमचे जे सर्व मित्रपक्ष आहेत, आमची चर्चा आधीपासून सुरू होती, अजूनही चालू आहे आणि माझ्यावर सुद्धा कुठेतरी सर्व पक्षांमार्फत प्रेशर आहे आणि म्हणून आज आम्ही तीन उमेदवारी अर्ज माझ्या नावाने उचलले.
सर, नेमकं तुम्ही प्रेशर बोललं तर प्रेशर कोणाचं आहे, म्हणजे कार्यकर्त्यांचा आहे, नेत्यांचा आहे, काय
सगळ्यांचंच आहे, या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांचं, जिल्ह्यातल्या लोकांचं आणि सर्वच पक्षीय नेत्यांचं.
मुख्यमंत्र्यांचा?
मुख्यमंत्र्यांनी तर आधीपासून शिवसेना भाजपा म्हणून त्यांची युतीची बोलणी चालू होती. त्यांनी आम्ही आम्हाला परवा रात्रीसुद्धा सांगितलं की उद्या मी जेव्हा रामटेकला जाईन तेव्हासुद्धा मी नक्की या विषयावर चर्चा करेन, कारण परवा भाजपाचे काही पदाधिकारी हे देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे साहेबांना भेटायला गेले होते. त्यामुळे सी एम साहेबांनी सांगितलं आम्ही चर्चा करतो आणि नक्की काहीतरी तोडगा निघेल.
जर भाजपनं तर उमेदवारी जाहीर केलीच नवनीत राणा, जर ही कायमच राहिली तर तुम्ही बंडखोरी करणार का अपक्ष?
तर एक विषय हा पण आहे की त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल अजूनही बाकी आणि फॉर्म भरायची तारीख चार आहे आणि त्यामुळे ज्या पद्धतीने आपण काँग्रेसचं रामटेकचं आजचं जर उदाहरण पाहिलं तर त्या ठिकाणी ज्या बर्वे मॅडम होत्या त्यांनी काँग्रेसतर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्यांचा सडनली निकाल आला आणि त्यांना त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली त्यांचा अर्ज बाद झाला. आणि त्यामुळे मला खात्री आहे कधीही सुप्रीम कोर्टाचा निकाल येऊ शकतो, त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज हा बाद होऊ शकतो. आणि एवढंच नाही तर जो विरोध राणांना आहे आणि त्यामुळे सर्वपक्षीय उमेदवार म्हणून कुठेतरी अपक्ष म्हणून सगळे एकत्र येऊन त्या ठिकाणी लढत देऊ शकतो.
रामटेकचं जसं झालं तसं इथे होऊ शकतं असं माहिती असल्यावरही किंवा माहिती असू शकते, भाजपने या ठिकाणी उमेदवार दिला, या संदर्भात काय बोलले?
पण तुम्हाला विचारात पण कोणाला घेतलं नाही, तुम्ही महायुतीत आहे.
तो तो विषय ज्याचा त्याचा आहे. त्यांनी का असा निर्णय घेतला हे आम्ही त्यांना विचारू शकत नाही. मित्रपक्षांची युतीची जेव्हा बैठक होते, नेते आमचे मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी बावनकुळे साहेब, दादा, अजितदादा वगैरे बसून हा निर्णय घेत होते आणि त्यामुळे त्यावर भाष्य करणं उचित.
सर, बच्चू कडू पण म्हणतात, आपणही म्हणतात, भाजप इथे जसं राणांची दादागिरी आहे तशा पद्धतीने दादागिरीने उमेदवार उभा केलात का? कारण तुम्हाला विश्वासात तुम्हाला पण घेतलं नाही आणि बच्चू कडूला किंवा तुमच्या मित्र पक्षाच्या बाकीच्यांना घेतलं नाही, असा आरोप बच्चू कडूंचाही आहे. याच्याकडे कसं पाहता?
आम्ही खास करून मी अपक्ष म्हणून लढवण्याची भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून अर्ज उचलला.
अ, रामटेकची जर पुनरावृत्ती इथे झाली आणि उमेदवाराचा अर्ज अ, जर बाद झाला तर तुमची तयारी असेल का, आणि असेल तर तुमची ताकद पुरेल का त्या ठिकाणी?
आज आपण जर पाहिलं तर मी आधीही सांगितलं, या ठिकाणी सर्वपक्षीय एकत्र येऊन माझ्यासोबत आधीपासून होते, आजही आहेत आणि भविष्यातही.
तुम्ही मध्यंतरी चंद्रशेखर बावनकुळेंना भेटले होते तेव्हा पूर्ण परिस्थिती दाखवली, तुम्ही पूर्ण विरोध केलाच होता नवनीत राणाचा, तरी सुद्धा नवनीत राणाला काल उमेदवारी दिली. एकीकडे सुप्रीम कोर्टाचा निकाल नाही, कसं पाहता, म्हणजे काय काय आधारे नवनीत राणा उमेदवारी दिली असं वाटतं तुम्हाला?
आम्ही या ठिकाणचे लोकल लोकांचे प्रश्न, नेत्यांचे प्रश्न, लोकांना होणारा त्रास हा वरिष्ठ नेत्यांना कळवला होता, परंतु त्यानंतरही जर उमेदवारी झाली तर ते दुर्दैवी आहे, त्यापेक्षा जास्त काय.
काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक वक्तव्य केलं की ऑलमोस्ट निकाल लागलेला आहे. या भाकितावर तुम्ही काय सांगाल?
आणि एक मिनिट, याला प्रश्न जोडून आहे. बच्चू कडूंनी आज हे सुद्धा सांगितलं की एका खिशात त्यांचा सुप्रीम कोर्टाचा निकाल आणि दुसऱ्या खिशामध्ये त्यांच्या नवनीत राणांचं तिकीट आहे, अशा पद्धतीने ते बोलले आहेत. नेमकं कसं पाहता येईल?
मी आधी सांगितलं होतं, रवी राणा हे आधीपासून ज्या पद्धतीने वागते एका मस्तीमध्ये, हायकोर्टाचा निकाल घ्यायला सुद्धा जवळजवळ अडीच वर्ष लागले, सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा आम्ही गेलो. पहिल्या दिवशी जेव्हा स्टे मिळाला त्या दिवशी दुर्दैवाने सुप्रीम कोर्टचे दोन्ही जज वीस मिनिट गायब झाले. मला वाटतं जगातलं हे एकमेव उदाहरण असेल की वीस मिनिट सुप्रीम कोर्टचे जज त्या ठिकाणी गायब होतात कुठल्याही केसच्या. मला वाटतं खरा हा विषय आमच्यापेक्षा तुम्ही मीडियानी आतापर्यंत उचलला नाही, हे मिळ हे देशातल्या लोकांचं दुर्दैव आहे. खऱ्या अर्थानं मीडियानी सुद्धा हा विषय उचलून धरायला पाहिजे होता की अशा पद्धतीने जर सुप्रीम कोर्ट चालणार असते, चौदा दिवसामध्ये निकाल देणार होते सुप्रीम कोर्ट, अठ्ठावीस तारखेला सुनावणी संपलेली आहे, चौदा दिवसामध्ये निकाल देत नाही आणि आमची मीडिया गप्प बसते. मीडियाने खऱ्या अर्थानं हा प्रश्न हा सामान्य जनतेचा प्रश्न आहे, प्रत्येक नेत्याचा, प्रत्येक जाती धर्माचा, प्रत्येकाचा हा प्रश्न आहे. परंतु मीडिया गप्प काय, हा माझा प्रश्न उलट मीडियाला आहे की तुम्ही गप्प का बसला आतापर्यंत? हा सुप्रीम कोर्ट जर निकाल देत नाही, पाच पाच वर्ष या देशातली सगळ्यात मोठी लोकशाही ही भारत देश आहे आणि त्या भारत देशामध्ये सगळ्यात मोठं सार्वभौम सभागृह ज्याला म्हटलं जातं ती लोकसभा, संसद भवन, त्यामध्ये पाचशे सत्तावीस चाळीस लोक निवडून जातात आणि त्यांचा हा प्रश्न आहे, त्याच्यावर हे देश चालतो.
हां सर.
परंतु तोच विषय सगळ्यात महत्त्वाचा या मीडियाने अतिशय साजूकपणे बाजूला टाकून दिला, हे मला वाटतं म्हणून हा आजचा दिवस उगवला.
ठीक आहे.
सर.
मीडियासुद्धा तेवढीच जबाबदार.
सर, नेमका उमेदवार कोण राहणार आहे?
तिथे पडलं पण आवाज बेकार आहे.
तुम्ही राहणार आहे की साहेब राहणार आहे?